अध्यक्ष माऊली पवार, सचिन बागवान, नाना शिर्के, दिलीप कुलकर्णी, ए ए पठाण, प्रकाश भागवत, जोगदनकर, सिंधू मेळगे पाटील, फत्तेसिंह चव्हाण, सुधाकर जाधव, जक्कलसाहेब, सी आर पत्की, भादुले दीपक दुलंगे, विलास कुलकर्णी असे सुमारे महिला पुरुष मिळून अडीचशेचे वर सेवानिवृत्त हजर होते. सेवानिवृत्तांच्या विविध मागण्यांसंदर्भात सेवानिवृत्त अधिकारी एफ एम चव्हाण यांनी मुलाखत दिली.
आज आपण मागच्या आठवड्यात एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीत आवाहन केलं होतं आपण की आपण नऊ ऑगस्ट या क्रांती दिनापासून आपण या ठिकाणी उपोषण करणार आहोत. काही कारणास्तव आपल्याला काही कायदेशीर अडचणीमुळं सोलापूर महानगरपालिकेच्या गेटसमोर उपोषण करता आलं नाही, पण आपल्याला परमिशन दिली की या ठिकाणी पूनम गेटला उपोषण करा. तर आपण आजपासून आता साखळी उपोषण या ठिकाणी करण्याचा निर्धार केलेला आहे आणि मला अतिशय आनंद होत आहे की या ठिकाणी आपल्या इतक्या संख्येने पेन्शनर जे उपस्थित राहिले त्या सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. असाच प्रतिसाद आपण द्या आणि आपल्या जे हक्क न्यायाच्या मागण्या आहेत, पेन्शन ही जी मिळते ती आपल्याला घटनेनं ठरवून दिलेल्या नियमानुसार आपल्याला पेन्शन मिळते, कुणाची भीक आपल्याला मिळत नाही आहे. आज आपल्यावर सोलापूर महानगरपालिकेमध्ये काम करत असताना इतका अन्याय झालेला आहे आणि त्या बाबतीत वेळोवेळी आज आपली संघटना ही रजिस्टर एकोणीसशे पंच्याऐंशीची रजिस्टर संघटना आहे, पेन्शन संघटना, आणि आपण बरेच वर्ष आपण प्रयत्न करतो.